नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळते माहिती, अनुभव आणि भारताच्या पवित्र स्थळांची सफर अगदी मराठीतून. आज आपण भेट देणार आहोत एक अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाण. गेस करा, हरिद्वार. पाहणार आहोत हर की पौडी आणि मनसादेवी मंदिराची अद्भुत यात्रा. हरिद्वार हे uttarakhand राज्यात येथे गंगा नदीच्या काठावर वसलेलं एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हर म्हणजे भगवान विष्णू आणि द्वार म्हणजे दार, म्हणजेच हे आहे देवांचे द्वार. आणि इथेच आहे हर की पौडी, जिथे असा विश्वास आहे की भगवान विष्णूंनी स्वतः पाऊल ठेवले होते, म्हणून या घाटाला नाव पडलं आहे हर की पौडी. इथे संध्याकाळी होणारी गंगा आरती म्हणजे एक अद्वितीय, भक्तिमय आणि मंत्रमुग्ध करणारा अनुभव येतो. तर तुम्ही देखील हरिद्वार हर की पौडीला भेट द्यायला विसरू नका. हरिद्वारला येण्यासाठी तुम्ही रेल्वेने देखील येऊ शकता, बसने येऊ शकता आणि तुम्ही बाय एअरने पण येऊ शकता. एअरने यायचं असेल तर जवळचं एअरपोर्ट आहे देहरादून. देहरादूनवरून तुम्ही जर I S B T inter state bus टर्मिनलला जर आलात तर तिथून तुम्हाला प्रवास करणं सोपं जाईल. तिथून दहा पंधरा मिनिटानंतर बसेस आहेत आणि त्याचे चार्जेस जवळजवळ एकशे तीस एकशे पंचवीस रुपये आहेत आणि तो प्रवास ते एक ते सव्वा तासापर्यंत तुम्हाला हरिद्वारला नेऊन सोडतात. म्हणजे हे जे समोर दिसतंय तुम्हाला गंगा नदीचं पात्र, कितीतरी मोठं पात्र आहे आणि तिथे तुम्ही जर पाण्यावर नजर टाकले तर पाणी ब्लू कलरचं आहे आणि एवढा त्या पाण्याला फ्लो आहे की विचारू नका. आणि इतकं स्वच्छ पाणी तुम्हाला दिसतंय. खाली इवन जे दगड आहेत ते देखील वरून तुम्ही ब्रिजवरून पाहिलं तर तुमच्या नजरेस येतील. आणि हो मंडळी, तुम्हाला सांगायचं विसरलो, इथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. इथे लाखो भाविक, साधू संत आणि पर्यटक इथे एकत्र येतात आणि इथलं मुख्य आकर्षण आहे ते स्नाई शाही स्नान. असं मानलं जातं की यावेळी गंगेत जर स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती देखील होते. हजारो वर्षाच्या पुराणानुसार समुद्र मंथनाच्या वेळी अमृतासाठी देव आणि दानवांमध्ये झालेल्या संघर्षात चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले आणि त्यापैकी एक ठिकाण आहे हरिद्वार.
आणि हा जो क्लॉक टॉवर जो तुम्हाला दिसत आहे त्या टॉवरला राजा बिर्ला टॉवर असे देखील म्हणतात. तो राजा बलदेवदास बिर्लाने एकोणीसशे अडतीसमध्ये बांधला. ते मुंज आणि अस्थि विसर्जन देखील या घाटावर केले जातात. तसेच आजूबाजूच्या परिसरामध्ये बरीच अशी मंदिरं आहेत, ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील. आणि हा घाट अप्रतिम आणि सुंदर आणि तेवढा स्वच्छ देखील आहे. आणि नक्कीच तुम्ही हरिद्वारला भेट द्या. जर ते पाहिलं नाही तर तुम्ही काही पाहिलं नाही असंच म्हणावं लागेल. मात्र खोल पाण्यात उतरायचा अजिबात प्रयत्न करू नका. हरकी पौडीचं दर्शन घेतल्यानंतर आमचा पुढचा प्रवास जो होणार आहे तो मनसा देवीच्या दिशेने. इथे मोठं मार्केट आहे, तिथे तुम्हाला जर काही वस्तू विकत घ्यायच्या असतील तर तुम्ही तिथे विकत घेऊ शकता. आणि बराच मोठा मार्केट आहे. तुम्ही पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडने पुढे पुढे जात राहिल्यानंतर तुम्हाला मंदिरं आणि बरेच दुकानं देखील मिळतील. बघा, तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये गोमाता देखील तुम्हाला दिसते. तिचं पण दर्शन दुर्लभ होत असतं. या बाजारातून तुम्ही पुढे पुढे गेलात नंतर पुढे तुम्हाला जी लाईन दिसेल ती दोन लाईनी ज्या आहेत ती एक मनसा देवी आणि एक चांडीदेवी. तर मनसा देवीसाठी तुम्हाला टू हंड्रेड रुपीज चार्जेस आहेत रिटर्नचे आणि चांडीदेवीचे आहेत फोर थर्टी नाईन रिटर्नचे, दोन पर्सन्स. आणि हे समोर दिसतंय ते मनसा देवीचं मंदिर आणि हे मनसा देवीचं रूप. देवी मनसा ही हिंदू धर्मातील नागदेवता आणि शक्तीचे रूप मानले जातं. मनसा म्हणजे मनातील इच्छा. असं मानलं जातं की इथे प्रार्थना केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की वरील ट्रॉलीमधून किती सुंदर दृश्य, आजूबाजूचा एरिया वगैरे दिसत आहे आणि काही भक्तजन पायी चालत चालत खाली चाललेले आहेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय मनसा देवी.